महापालिका निवडणुकीच्या प्रचारात. आणि आता ही दृश्य आपण बघतोय, Raj Thackeray मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. अधिकृत युतीची घोषणा केल्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे बंधूंमध्ये चर्चा होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की जागा वाटप आणि उमेदवारी यावरच सगळं लक्ष केंद्रित दोन्ही भावांनी केलं होतं आणि आता पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उलटून गेल्यानंतर Raj Thackeray हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. मातोश्रीवर ते Uddhav Thackeray चर्चा करणार आहेत. आता प्रचाराचे मुद्दे काय असतील आणि रणनीती काय असेल यावर ही चर्चा होणार असल्याचं समजतंय. तुर्तास ही थेट दृश्य आपण पाहतोय, मातोश्रीवर Raj Thackeray दाखल झालेले आहेत. Raj Thackeray हे मातोश्रीवर दाखल झालेत. Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी Raj Thackeray मातोश्रीवर दाखल झाल्याचं समजतंय. अधिकृत युतीची घोषणा झाल्यानंतर साधारण 6 ते 7 दिवस या दोन्ही बंधूंचं लक्ष हे जागा वाटप आणि उमेदवारीवर होतं आणि या उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत उलटून गेल्यानंतर लगोलग Raj Thackeray हे Uddhav Thackeray भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झाले. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत या संदर्भात बोलण्यासाठी आहेत. देवेंद्र, Raj Thackeray मातोश्रीवर दाखल झालेत, या भेटीचं कारण काय?
दोन्ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि त्या सगळ्याची आता रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. आता उमेदवारी अर्ज जे आहे ते दाखल करण्यात आलेले आहे. आता प्रचार असेल किंवा पुढची रणनीती असेल या दृष्टीने ही भेट जी आहे ती महत्वाची आहे. त्याच अनुषंगाने आपण या भेटीकडे पाहिलं पाहिजे. नुकतेच Raj Thackeray जे आहेत ते मातोश्री इथे पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधू जी आपल्याला माहिती आहे त्यानुसार एकत्र सभा घेणार आहेत. शिवाय मुंबईच्या संदर्भातील जे काही मुद्दे असतील ते उपस्थित करणार आहेत. त्यामुळे एकूण त्या अनुषंगाने ही भेट जी आहे ती महत्वाची मानली जाते.
प्रचाराची रणनीती आणि पुढच्या काळात सभांचं नियोजन या दृष्टीने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे का?
नक्कीच, कारण आता उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल केल्यानंतरचा महत्वाचा टप्पा तो म्हणजे प्रचार रणनीती आणि फक्त मुंबईच नाही तर इतर महानगरपालिकांमध्ये देखील हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र सभा घेणार आहेत आणि त्याच अनुषंगे नियोजन असेल किंवा इतर मुद्दे असेल या अनुषंगे ही भेट महत्वाची आहे.
देवेंद्र, दोन्ही बंधूंच्या मिळून किती सभा साधारण राज्यभरात होण्याची शक्यता आणि कोणकोणत्या भागात या सभा होऊ शकतील या संदर्भात काही अंदाज आहे का, काही माहिती मिळू शकली आहे का?
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार 2 जानेवारी नंतर 6 ते 7 ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र सभा घेणार आहेत. मग मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, त्याचसोबत मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली आणि आणखी 1 ते 2 ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते 5 ते 6 सभा घेतील अशा पद्धतीची माहिती आहे.
देवेंद्र, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की साधारणतः शिवसेनेच्या ठाकरेच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर आज बंडखोरी पाहायला मिळाली, नाराजी पाहायला मिळाली. काही ठिकाणी अपक्ष उमेदवार सुद्धा उमेदवारी अर्ज सुद्धा शिवसैनिकांनी दाखल केलेले आहेत. मनसेमध्ये तशी फारशी मोठी नाराजी दिसून आलेली नाही आहे, पण ठाकरे या बंडखोरीला कसे सामोरे जाणार आहेत त्या दृष्टीनं काही हालचाली सुरू झालेल्या आहेत का? काही नेत्यांना जबाबदारी दिली आहे का बंडखोरांची समजूत काढण्यासंदर्भात?
नक्कीच बंडखोरांची समजूत काढावी लागणार आहे, कारण मुंबईतल्या जवळ ते 5 ते 6 ठिकाणी आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ठाकरेंनी ज्यांना उमेदवारी अर्ज दिला त्याच्यानंतर तिथे इतर जे इच्छुक उमेदवार आहेत ते देखील नाराज झाले आणि त्यांची उघड नाराजी जी आहे ती मातोश्रीच्या बाहेर देखील आपण बघितलेली आहे. आणि शिवडी असेल, कुर्ला असेल, वांद्रे असेल किंवा इतर काही विभागामध्ये जे विद्यमान तिथले इच्छुक पदाधिकारी होते, काही माजी नगरसेवक होते, त्यांनी देखील बंडखोरी केलेली आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे याचा फटका बसू नये यासाठी आजपासूनच ही सगळी यंत्रणा कार्यरत होईल आणि काही नेत्यांवरती त्या संदर्भातली जबाबदारी निश्चितच असेल आणि ही बंडखोरी कशी शमवता येतील याकडे यांचं लक्ष असेल.
देवेंद्र, अजून एक मुद्दा असा आहे की या जागा वाटपामध्ये जागा वाटपाचा मुद्दा महत्त्वाचा होता. ठाकरेंमध्ये जागा वाटप कसं होणार या संदर्भात उत्सुकता होती. आज अखेर जागा वाटपाचे अधिकृत आकडे बाहेर आलेले आहेत. मनसेने फक्त 52 जागा घेतलेल्या आहेत. इतका काथ्याकूट करून मनसे अवघ्या 52 जागांवर त्यांचं समाधान झालंय. नेमकी कारणं काय आहेत? मनसेने काही विशिष्ट जागाच मागितल्या होत्या, इतक्या कमी जागा का घेतल्या आहेत?
आपल्याला माहिती आहे की दोन्ही ठाकरे बंधू, खास करून मनसेच्या बाबतीत सांगायचं झालं तर मनसेला मराठी बहुल भागामध्ये अधिक जागा हव्या होत्या, कारण त्यांचे तिथे उमेदवार असतील किंवा त्यांना मानणारा वर्ग असेल तो त्या ठिकाणी होता. त्यामुळे काही मराठी बहुल भाग, त्यासोबत पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये मनसेने जागा घेतलेल्या आहेत. 52 ते 53 जागा मनसेने घेतलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने अर्ज देखील दाखल करण्यात आलेले आहेत. मनसेची ताकद आपल्याला माहिती आहे की गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये मनसे पक्ष जो आहे तो कमकुवत झालेला आहे. मनसेची अनेक लोक मनसेला मुंबई असेल किंवा आसपासच्या परिसरात सोडून गेलेले आहेत. त्यामुळे अगदी अवास्तव जागा घेणं हे देखील मनसेच्या दृष्टीने योग्य नव्हतं. त्यामुळेच अगदी 50 ते 52 जागाच मनसेने घेतलेल्या आहेत. त्यावरतीच आता मनसे ही सगळी निवडणूक मुंबईमध्ये तरी लढवणार आहे.
देवेंद्र, अजून एक मुद्दा असा आहे की मनसेचे बडे नेते म्हणजे महापालिकेत जे चेहरे ओळखले जातात, संदीप देशपांडे असतील, संतोष धुरी असतील किंवा इतर मनसेचे बडे नेते ज्यांनी महापालिकेत काम केलेलं आहे, महापालिकेचे चेहरे म्हणून ज्यांची ओळख आहे, असे चेहरे फारसे या उमेदवार यादीत दिसत नाही आहेत. कारणं काय आहेत? मनसेची काही वेगळी रणनीती आहे का?
जर आपण बोलायचं झालं तर मुंबई अध्यक्षापासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष आहेत संदीप देशपांडे, त्यांनी आमदारकी यापूर्वी लढवलेली आहे. त्यामुळे आता ते इच्छुक नव्हते मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी. त्याचसोबत मुंबईतले जे काही वरिष्ठ मनसेचे नेते आहेत ते देखील फारसे इच्छुक नव्हते महानगर पातळीवरची निवडणूक लढवण्यासाठी. त्यामुळे आपण बघतो की या मनसेच्या यादीमध्ये फारसे मोठे चेहरे मुंबईतले पाहायला मिळत नाही. यापूर्वी ज्यांनी निवडणूक लढवलेली आहे किंवा विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या पदावरती असणारीच मनसेची जी 50 ते 52 लोकांची यादी आहे यामध्ये काही चेहरे दिसतात आहे. त्याचसोबत ऐन वेळी इतर पक्षातून आलेले काही चेहरे देखील या सगळ्या मनसेच्या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
धन्यवाद देवेंद्र दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता ही ताजी अपडेट आपण पाहतोय, Raj Thackeray यांच्या गाड्यांचा ताफा मातोश्रीच्या आवारात शिरतानाचे ही दृश्य आपण पाहतोय. अगदी 5 ते 7 मिनिटांपूर्वी Raj Thackeray मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे, विशेष करून बंडखोरी, नाराजी याबाबत चर्चा होईलच. आणि प्रचाराला आता अवघे 15 दिवस शिल्लक आहेत. या 15 दिवसात नेमका प्रचार कसा करायचा या संदर्भात या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार असल्याचं समजतंय.